अगदी स्वामींच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवड पौड होईपर्यंत स्वामींचे सगळे सेवा दास्य करत होत्या. सर्वप्रथम बाईसा ह्याच स्वामींच्या अतिशय आवडता शिष्या झाल्या. बाईसा त्रिकाळ पूजावसर करायच्या. ज्या वेळेस स्वामींच्या पूजावसर व्हायचा ना, त्यावेळेस आरतीचं ताट जेव्हा बाईसांच्या हातात असायचं ना, तर त्यावेळेस बाईसांचे अष्ट स्वभाव जागे होत होते. त्यांना स्वेद निर्माण होत होता, त्यांच्या अंगाचं लटलट होत होतं. आणि अशा वेळेस दुसरं तिथे उभे असणाऱ्या ना ते ताट हातातून घ्यावा लागत होतं. इतका एकनिष्ठ ह्या बाईसा स्वामींशी झालेल्या होत्या. एवढंच नाही, बाईसांबद्दल सांगायला गेलं तर वेळ पुरणार नाही, पण मी थोडक्यातच सांगेन. ज्यावेळी स्वामींचा संध्याकाळी उपवड होत पौड होत असे ना, निद्रा होत असे ना, अशा वेळी ह्या बाईसा स्वामींचे उपाहान्न म्हणजे पादत्राणे एका स्वच्छ पांढऱ्या कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या उशाशी घेत असत, की जेणेकरून ज्या वेळेस सकाळी स्वामींचा उपबूड होईल, स्वामी झोपेतून जागे होतील ना, सर्वप्रथम आपल्याला स्वामींची सेवा करायला मिळेल, स्वामींच्या श्रीचरणामध्ये आपल्याला ते उपांडव घालता येईल. एवढी बारीक बारीक एक माता, एक जननी जशी आपल्या लेकराची काळजी घेते ना, त्याच प्रकारे ह्या परमेश्वर माऊलीची ह्या बाईसांनी काळजी घेतली. आणि ह्या प्रेमी भक्त होत्या. प्रेमी भक्त ईश्वराशिवाय राहू शकत नाही, कारण ईश्वर हे भक्तांना चार प्रकारे ज्ञान देतात, दृक, अलाप, स्पर्श आणि अंतकरण. तर बाईसांना दृक म्हणजे दृष्टीवारी प्रेम, दृष्टीच्या द्वारे प्रेमसंचार झाला होता. महादाबा भट्टांनंतर स्त्रियांमध्ये, साध्वींमध्ये फक्त आणि फक्त प्रेमी भक्त या बाईसाच होत्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणूनच ज्या वेळेस एका ब्राह्मणाने खोटी बातमी दिली की आता स्वामी राहिलेले नाही, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा सांगितलं, मग त्यावेळेस बाई त्यांनी बाईसांनी हा अडकन आपलं शरीर पाण्यामध्ये टाकून दिलं. कारण अगोदरच मी सांगितलं की प्रेमी भक्त हा ईश्वराशिवाय राहू शकत नाही. म्हणूनच परमेश्वराने सुद्धा म्हटलेलं आहे, परमेश्वर प्रेमी भक्ताला पोटाशी घेतात, ज्ञानी याला पाठीशी घेतात. आचार्य सुद्धा बाईसांविषयी गौरवोद्गार काढतात की देव हा बाईसांचा व्हावा. कित्येक वेळी स्वामी सुद्धा म्हणा म्हटलेले आहे की आई आता बाईसांचा देव व्हावा लागेल. अहो केवढं भाग्याचा जीव होता हा, केवढी मोठी कणव जोडलेली असेल या जीवानी.
अशा प्रकारे स्वामींच्या मांदियाळी, स्वामींच्या परमार्गामध्ये अनेक कर्तृत्ववान स्त्रिया होत्या, विद्वान स्त्रिया होत्या. स्वामींचा मुक्काम भ्रमंतीमध्ये डोमेग्राम येथे होता. आता आम्ही महानुभाव पंथीय चार काशी म्हणतो. विदर्भामधील अमरावती जिल्ह्यातील वृद्धिपूर, दक्षिण काशी फलटण, पैठण आणि डोमेग्राम अशा आम्ही चार काशी मानतो. तर स्वामींचा मुक्काम डोमेग्राम या ठिकाणी होता. डोमेग्रामी जी छिन्नस्थळी आहे, महास्थान आहे, त्या महास्थानाच्या ठिकाणी स्वामी निरूपण करत होते. स्वामी निरूपण करत होते, त्यांच्या समवेत त्यांच्या मांदियाळीतील अनेक स्त्रिया श्रवण करण्यामध्ये गर्क झालेल्या होत्या. असं असताना समोरून सारंग पंडित नावाचे ब्राह्मण येत असतात. ते बघ हे दृश्य बघतात की स्वामी निरूपण करत आहेत आणि समवेत स्त्रिया ज्ञानार्जन करत आहेत. आणि मग त्यांच्या मनामध्ये नको तो विचार येऊन गेला की आता या सर्व स्त्रियांना इथून काढून द्यावं, कानडदेशी काढून द्यावं आणि तेथे साडी कांडायला आणि आपण आणि आपणच फक्त स्वामींच्या सन्निधानामध्ये राहावं. आणि असा विचार करत करत स्वामी जिथे निरूपण करत होते त्या ठिकाणी सारंग पंडित येऊन ठेपले. आता हे जगतपती होते, अंतर्यामी पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार होते. स्वामींनी सारंग पंडितातल्या मना सारंग पंडितांच्या मनातले विचार ओळखले आणि मग स्वामी सारंग पंडितांना म्हणतात, भटो, तुमचा काही जीव आणि यांचा काही जीव लिया. अहो, तुमचा राखण करता देव वेगळा आहे आणि यांचा का वेगळा आहे? तुम्हाला मात्र तेवढा जीव आहे आणि यांना का जीव नाही? असं स्वामींना स्त्रियांना कोणी हीन लेखलेलं कदापिही सहन होत नव्हतं. आणि मग त्याची शिक्षा म्हणून तेथे असलेल्या नदीमध्ये सारंग पंडित प्रायचित्त घेतात. आपल्या महानुभाव पंथामध्ये एक खूप सुंदर विधी आहे. अहो, आपल्याला हे आवडतं, ते आवडतं, हे सुंदर असतं, ते सुंदर असतं, पण धर्मशास्त्रातलं मार्गातलं काय सुंदर असतं हे आपल्याला कधी आवडतं का? मी अभिमानाने सांगत नाही, पण मला प्रायचित्ताचा विधी अतिशय आवडतो. कारण दररोजच्या दैनंदिनीमध्ये आमची जेव्हा संध्याकाळची आरती होते त्यावेळेस आम्हाला सांगितलेला विधी जो आचरायला सांगितलेला आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमच्याकडून अनेक प्रकारची वाईट कर्म घडली जातात, त्याची कबुली आम्हाला साधू संत असतील त्यांच्यासमोर द्यावी लागते, ईश्वरासमोर द्यावी लागते, देवपूजेसमोर द्यावी लागते. असा विधी हा आमच्या पंथामध्ये अतिशय स्तुत्य आहे. असो, ह्याच डोमेग्राममध्ये, डोमेग्रामच्या शेजारीच देवगाव होतं. त्या देवगावमध्ये एक ब्राह्मण होता.
आणि त्या ब्राह्मणाला पाच मुली होत्या. दुर्दैव असं होतं की ह्या पाचही मुली विधवा होत्या. आणि मग तो ब्राह्मण जेव्हा गावातून ये जा करत असत त्यावेळेस लोक त्या ब्राह्मणाला पंचरंडा आला, पंचरंडा गेला ह्या नावानेच संबोधत असत. बिचारा अतिशय दुःखी कष्टी होत होता. अगोदरच पाच मुलींचं एवढं दुःख, त्या समाज सुद्धा त्याला बोचणी लागेल, टोचणी लागेल अशा शब्दांनी हिणवत होता. एक दिवस तो आमच्या स्वामींच्या सन्निधानी आला. त्यावेळेस स्वामी त्या ब्राह्मणाला काय विचारतात, भटो, तुमच्या पंचगंगा नेक्यानी असतील? मग तो म्हणतो, निवालाजी निवालाजी. स्वामी म्हणतात, तुमच्या ज्या पाच मुली आहेत त्या मुलींचं नामकरण स्वामींनी पंचगंगा केलं. यावरून तुम्ही लक्षात घ्या की विधवा स्त्रियांचा किती आपण मान ठेवायला पाहिजे म्हणून की आमचे स्वामी त्या स्त्रियांना पंचगंगा म्हणतात. आणि स्वामी वरून म्हणतात की शिरच्छेदापेक्षाही वर्मछेद हा अतिशय भयानक असतो. कारण ज्या वेळेस ते गावातले लोक ह्या ब्राह्मणाला पंचरांडा म्हणून हिणवत होते त्यावेळेस त्याच्या अंतःकरणाला, त्याच्या हृदयाला की वर्म वर्मी किती घाव लागत असेल याचा विचार केलाय का आपण? मग असे जेव्हा व्याख्यानं होतात, सत्संग होतात, प्रवचनं होतात, त्याच्यातनं आम्ही काय बोध घेतो की नुसतं ऐकतो आणि सोडूनच देतो. तर याच्यातून आम्हाला काहीतरी बोध घेऊन जायचा असतो आमच्या नंतरच्या जीवनामध्ये, जो आम्हाला कामी येईल. अशाच प्रकारे स्वामींना विटा चांडाळ ही कल्पना अजिबात मान्य नव्हती. त्यांनी ते त्याचेच मानलेलं होतं. तर एकदा स्वामींच्या परमार्गातील त्यांच्या शिष्या उमाईसा या चार दिवसाच्या विटांशी होत्या. अहो, हा नैसर्गिक धर्म आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग त्या उमाईसांनी काय केलं, स्वामींना दुरूनच दंडवत केला. मग अशा वेळी स्वामींनी काय केलं असावं, बत्तीस लक्ष युक्त स्वामींनी आपल्या सुकुमार चरणाचा सुकुमार अंगठा उमाईसाच्या कपाळी लावला. ही गोष्ट साधी नाहीये. आज आम्ही असणीधनी परमेश्वराच्या पवित्र विशेष नमस करतो. काय भाग्याचा, काय कलेचा जीव होता उमाईसा. अहो, प्रत्यक्ष परब्रह्म परमेश्वराने त्यांच्या कपाळाला आपला श्रीचरणाचा अंगठा लावावा, काय अभूतपूर्ण लीळा होती ही.
आणि मग उमाईसा स्वामींना विचारतात, विटाळ म्हणजे काय? आपल्या शरीरामध्ये कृष्णचंद्राच्या दोन नाड्या आहेत. तर स्वामी विज्ञानाचाही आधार घेऊन म्हणतात की आपल्या शरीरामध्ये नवद्वार आहेत, डोळ्याचं चिपड आहे, नाकातला शेंबूड आहे, आपली तोंडातली थुंकी आहे, मल आहे, मूत्र आहे. मग त्याचप्रमाणे हा कृष्ण नाडीतून निघणारा श्राव आहे, मग याचा का आपण विटाळ मानायचा? आपलाही मानायचा आणि दुसऱ्याचाही मानायचा, हे एकदम चुकीचं आहे. आणि मग स्वामी काय म्हणतात उमाईसांना, उमाई आता हा अंगठा अपवित्र झाला, आता या अंगठ्याला काय लोणार तिथं गा प्रयाग काशी अशा तीर्थाला नेऊन त्याला पवित्र करावा लागेल का? अशा विनोद वृत्तीने स्वामींनी ह्या विटाळाच्या कल्पनेवर घणाघाती हल्ला प्रहार केलेला आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे स्वामी आमच्या स्त्रियांचा कैवार घेऊन चांगल्या दृष्टिकोनातून स्वामी सांगतात की लज्जारूप धर्म स्त्रियांचं रक्षण करतो आणि स्त्रियांनी ते रक्षण तसं करावंही.